शुभ सकाळ मैत्रिणींनो. बघा, आज बनवूया आपण मँगो क्यांन्डि. तर हे आंबे मी धुवून घेतलेले आहे. आता हे कापून घेणार आहे. आपण कैरीचं हे साल काढलेलं आहे. आता याचे तुकडे करूया. बघा, असं कापून घ्यायचं. मीडियम, जास्त जाडी नाही आणि पातळी नाही, असे लांब लांब काप करायचे आपल्याला. आता सर्व कापून घेऊया. बघा, सर्व कैरीचे मी असे काप करून घेतलेले आहे. आता आपण याला साखरेमध्ये टाकूया. बघा, 1 ते 1.5 पाव साखर घेतली मी. त्यामध्ये आपण हे कैरीचे काप टाकूया. हे मिक्स करून घेऊया. मिक्स झालेलं आहे आपलं. तर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे 3 दिवस असंच ठेवायचं आहे, पण अधूनमधून रोज फिरून घ्यायचं आहे. बघूया आपण. हे पहा, आंब्याचे कैरीचे तुकडे केलेले होते, साखरेमध्ये टाकलेले. बघा, असं साखरेचं आपोआप पाणी होतं. हे असं फिरवून द्यायचं. आता आपण उद्या बघूया कसे होतात ते. उद्यापर्यंत झाकून ठेवूया. 3 दिवस झाले आज. बघा, असं झालेलं आहे आपल्याला आंबा कँडी. आता आपण हे वाळू घालूया. यामधला सर्व पाक काढून घेऊया आणि 2-3 दिवस ताटामध्ये सुकायला ठेवूया. बघा, हे एका पेपरवरती काढले आणि आता 2-3 दिवस आपण उन्हात सुकू देऊया. बघा, आपली मँगो कँडी वाळून तयार आहे. खूपच टेस्टी झालेली आहे. तुम्ही बनवा आणि टेस्ट बघा, खूपच अप्रतिम लागते ही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.